जीवन निरोगी ठेवायचे मग काही गोष्टी लक्षात ठेवा. एक. रोगप्रतिकारक शक्ती चांगली ठेवण्यासाठी रोजच्या आहारात सीझनेबल फळं आणि भाज्यांचा समावेश करा. दोन. जंक फूड आणि फास्ट फूडचे सेवन मर्यादित करा आणि संतुलित आहार घ्या. तीन. थंडीच्या दिवसात ओठ गुलाबी आणि मऊ राहण्यासाठी ओठांना मलई लावा. ओठांची चमक वाढते आणि ओठ अधिक गुलाबी होतात. चार. पोट भरण्यासाठी आपण वेफर्स खातो, पण वेफर्सचे पचन लवकर होत नाही. पाच. झोपण्यापूर्वी पास्ता खाल्ला तर याचे रूपांतर फॅट्समध्ये होते, ज्यामुळे शरीरात अतिरिक्त चरबी वाढू शकते. सहा. रात्री झोपताना आईस्क्रीम खाऊ नये, फॅट्सचे पचन होत नाही आणि वजन वाढू शकते. सात. कॅफिनयुक्त चॉकलेट खाणे टाळावे. चॉकलेटमधील घटकांमुळे आपल्या मज्जासंस्थेवर परिणाम होतो. आठ. केस खूप गळत असतील तर एरंडेल तेलामध्ये मेथी पावडर टाकून केसांच्या मुळांवर लावावी, केस गळणे थांबेल. नऊ. एक चमचा कच्चे दूध घेऊन चेहऱ्यावर हलक्या हाताने मसाज करा. यामुळे चेहऱ्यावरील मळ निघून जातो व चेहरा उजळतो. दहा. नारळ तेलामध्ये थोडी हळद मिसळून डोळ्यांखाली काळ्या डागांवर लावावे. पंधरा मिनिटे ठेवावे, नंतर धुवून टाकावे. अकरा. पहाटे लवकर उठावे, कारण मनाची इच्छाशक्ती, सकारात्मकता आणि काम करण्याची ऊर्जा वाढते. बारा. खोबरेल तेलात लिंबाचा रस मिसळून शरीराची मालिश केल्यास खाज येणे बंद होते. तेरा. काळी मिरी आहारात वापरल्यास आतड्यांमधील बऱ्यापैकी आजार कमी होतात. चौदा. बाजरीची भाकरी दुधात मिक्स करून खाल्ल्याने शरीर मजबूत होते तसेच शक्तिशाली होते. पंधरा. घसा खवखवल्यावर सकाळी बडीशेप चघळल्याने बंद झालेला घसा मोकळा होतो. सोळा. दुधात काळे जिरे टाकून पिल्यास जखम लवकर भरते. सतरा. नाश्त्याला आहारात गोड पदार्थांचे सेवन केल्यास डायबिटीस होण्याची शक्यता कमी असते. अठरा. खजूर खाल्ल्याने पाठदुखी कमी होते, पण त्याचा आहारात उपयोग उन्हाळ्यात कमी करावा. एकोणीस. जिरे खाल्ल्यामुळे स्मरणशक्ती वाढते. वीस. गोड पदार्थांमुळे म्हातारपणाची लक्षणं लवकर दिसतात, म्हणून गोड पदार्थ खाणे टाळावे. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. वरील टिप्स आवडल्यास चॅनलला लाईक, कमेंट व शेअर करा व अशाच नवनवीन टिप्ससाठी सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.